तब्येत कशी आहे तुमची तब्येत आज तिसरा दिवस आहे जर थोडसारखं वाटायला लागलं काळजी करू नका हो दादा शक्यता झाली तुम्हाला येत असेल तर येऊन जावा आम्ही सांगितलंय जास्त दिवस आमची छान करू नका त्याचा उद्योग काहीतरी त्याला सरकार जिम्मेदार असेल म्हणून सांगितलंय जय शिवराय दादा धाराशिव दाराशिव मधनं बोलतो हा तब्येत कशी आहे तुमची तब्येत आज तिसरा दिवस आहे जर थोडस अशक्तपणा आधी वाटायला आता तब्येतीची काळजी घ्या काय मागणी एस टी प्रवर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्येच दिलेला आहे तर या प्रत्येक सरकारने आम्हाला डाव दोन डाव दोन राज्यकर्त्यांनी आतापर्यंत आम्हाला तसंच वंचित ठेवलेलं आहे मागणी आणि शेवटचा लढा म्हणून आज आम्ही आलं का प्रतिनिधी आता सध्या तर प्रशासनाचा काही एक चार वाजता माणूस आला होता राजकीय काही लोक येऊन जातात त्यांचा काही विषय नाही त्यांना पण आम्ही सांगितलं जास्त दिवस आमची अडचण करू नका त्याचा उद्योग काहीतरी होईल त्याला सरकार जिम्मेदार असेल म्हणून सांगितलंय काळजी घ्या हो काळजी घ्या तुमची तब्येत आता बरी आहे हो तुम्ही पण काळजी घ्या काळजी करू नका झाली तुम्हाला उपोषण आहे ना नसतं मग मी आलो असतो काल परवा आलो होतो असतो वेळात वेळ काढून येत तरी या आता वीस ला उपोषण आहे ना दोन दिवस अगोदर थोडा आराम करायला लागतो रात्री भिजलो जर आम्ही पूजा होती बर दादा तिथं तर तापमान सर्दी ग्रह झाली बर नाही सोबत काळजी नका करू तुम्ही कसली ठीक आहे आम्ही सोबत घ्या मी आव्हान करायला लावतो काळजी घ्या काळजी घ्या हो दादा तुमचं पण मीडियावर दादा जरा थोडीशी माहिती द्या तुमच्या माध्यमातून मीडियाला सांगा थोडस पोबा म्हणून बोलतो उद्याच बोलतो ठीक आहे धन्यवाद